जी मागच्या 2-3 वर्षापासून 2022 पासून जे अनुदान अतिवृष्टीचं किंवा दुष्काळाचं जे देण्यात आलं होतं त्यामध्ये काही ठराविक कंप्लेंट आल्या होत्या आणि त्याची व्याप्ती जास्त असू शकते याचा अंदाज घेऊन ती चौकशी समिती गठीत करण्यात आली होती. पूर्ण जिल्ह्याच्या तपासणीसाठी ती चौकशी समिती गठीत करण्यात आली आहे. सुरुवातीला त्यांचे 2 तालुके झाले होते, आताही नंतर 2 तालुके तपासणी झालेली आहे. त्यामध्ये जी आक्षेपित रक्कम होती तर ती 50 कोटीच्या वरती ती आक्षेपित रक्कम गेली होती आणि सद्यस्थितीमध्ये 40 कोटीची तपासणी ही पूर्ण झाली आहे. म्हणजे ज्यामध्ये सर्व जे ग्रामस्तरावरचे अधिकारी असतील, म्हणजे तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तर यांची सुनावणी घेऊन आणि काही कागदपत्र त्यांच्याकडे जर असतील तर ते तपासून त्या पद्धतीने 40 कोटीची संपूर्ण तपासणी झालेली आहे आणि त्यापैकी 18 कोटी ही रक्कम अपहरित रक्कम म्हणून समितीनं जवळपास निश्चित केलेली आहे. तो अंतिम अहवाल समिती त्याबाबत देत आहे आणि त्यामध्ये जे दोषी अधिकारी कर्मचारी असतील तर त्या पद्धतीचा अहवाल देखील समिती देत आहे. आणि आस्थापना विभागातून म्हणजे निवासी उपजिल्हाधिकारी जी काय प्रशासकीय कारवाई करायची असते तर त्या दृष्टीनं सुद्धा पावलं आता उचलली जातात.
इतर तालुक्यासाठी तुम्ही 15 दिवसाचा अवधी दिलेला आहे, मुदतवाढ दिलेली
ही ॲक्च्युली आता MPSC परीक्षा होती आणि त्यामध्ये आपण जे चौकशी समितीमध्ये घेतले होते 2 उपजिल्हाधिकारी आणि 5 नायब तहसीलदार होते. त्यापैकी 4 नायब तहसीलदार हे MPSCच्या परीक्षेसाठी सुट्टीवरती होते. साधारणतः 20 दिवस त्यांनी सुट्टी घेतली होती आणि त्याच पद्धतीनं आपण नवनियुक्त तलाठी सर्व घेतले होते, कारण ही तपासणी ही प्रथमतःच अशी प्रकारची तपासणी होती ज्यामध्ये प्रत्येक गावाचा प्रत्येक खातेदार, प्रत्येक गट नंबर हा चेक करावा लागतो आणि त्यामध्ये जे तफावत असते तर ती काढणे आणि मग नंतर ती रक्कम निश्चित करणे अशी प्रक्रिया केली जाते. त्यामुळं थोडा वेळ जो आहे तो लागला आणि त्या अनुषंगाने आता समितीचं काम जवळपास 2 तालुक्याचं झालेलं आहे आणि 2 तालुक्याचं सुद्धा उर्वरित परतूर आणि जाफराबाद हे 2 तालुकेसुद्धा त्याच्यामध्ये आणखी पुढे तपासणी झाली आहे.
आहे. सर, काही तलाठी आहेत जे की सुनावणीसाठी हजर होत नाही, त्यांना तुम्ही अंतिम नोटीस देखील बजावल्याची माहिती आहे. जर हजर झाल्यानंतर काही कारवाई होणार आहे? जर झाले नाही,
हजर नाही झाले तर प्रशासकीय नक्कीच कारवाई त्याच्यामध्ये करण्यात येईल आणि रिकव्हरीच्या बाबतीत देखील सूचना दिलेल्या आहेत. अंतिम आकडा येतोय कारण आकडा अपडेट होतोय, तर 3.5-4 कोटीच्या वर रिकव्हरी देखील झालेली आहे. त्यामुळं रिकव्हरी हा देखील मुद्दा असणार आहे आणि प्रशासकीय कारवाई देखील त्याच्यामध्ये करण्यात
जे तलाठी सुनावणीला वारंवार तुम्ही नोटीस देखील देऊन देखील येत नाही, त्यांच्यावरती नेमकी काय कारवाई आपण करणार?
येईल. त्याच्यासाठी सर्व पर्याय हे केलेले आहेत. जी जबर शास्ती ज्याला म्हणतो तर ते देखील प्रोव्हिजन्स आहेत, निलंबनाचा देखील विचार केलेला आहे. सो त्या प्रत्येक तलाठ्याकडे मल्टिपल गावं आहेत, त्याच्याकडे साजा, काही जणांकडे 2 साजा होते, सो 8-10 गावं देखील काही तलाठ्यांकडे आहेत. तर त्याचं एकंदरीत काम जे आहे पूर्ण गावांमधलं याची तपासणी करून त्या पद्धतीनं एकदा सुनावणीची परत इथे संधी देऊन त्याच्यानुसार प्रशासकीय कारवाई करण्यात येईल.
जी आक्षेपित रक्कम होती ती वसुलीचे आदेश देखील तुम्ही दिलेले होते. आतापर्यंत किती काही आकडा आले का सर, किती वसुलीचे शासन खात्यात जमा झाले?
आकडा अपडेट होतोय. 3.5-4 कोटीपर्यंतचा आकडा माझ्याकडे आला होता रिपोर्टिंगमध्ये, कारण काही ठिकाणी ही वसुली होते, रिपोर्टिंग थोडं उशिरा होतं की वसूल झाली, तर त्या पद्धतीनं तो आकडा संकलित आताही करत आहे. मुख्यत्वे तपासणीला वेग देण्याबाबत सांगितलं होतं. इथं अधिकारी आणि कर्मचारी यांचा थोडासा MPSC परीक्षेमुळे तुटवडा झाल्यामुळे मागच्या 20-25 दिवसामुळे या मंथपर्यंत आम्ही मंथ एंडिंगपर्यंत टार्गेट ठेवलं होतं. साधारणतः 15 जूनपर्यंत हा पूर्णपणे आकडा संकलित होईल आणि त्यानुसार मग अपडेटेड आकडा आपल्याला कळवण्यात येईल.